वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी News.
नमस्कार, श्रीमंत वारकरी टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. श्री आळंदी धाम सेवा समितीच्या माध्यमातून आयोजित भव्य रक्तदान शिबिरास दोनशे पंच्याहत्तर रक्तदात्यांनी सहभाग घेतला. तसेच तीनशे एकवीस नेत्र तपासणी व दोनशे अकरा नागरिकांनी आरोग्य व मोफत चष्मे वाटपाचा लाभ घेतला. या शिबिराचे आयोजन श्री आळंदी धाम सेवा समितीचे अध्यक्ष राहुल चव्हाण यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिराचे उद्घाटन शिवसेना जिल्हा प्रमुख भगवान पोखरकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी योगी निरंजनाथ, नितीन गोरे, डी डी भोसले, पा डॉक्टर राम गावडे, प्रकाश वाडेकर, सतीश मोटे, ज्ञानेश्वर वीर, सचिन गिलबिले, महेश शेवकरी, प्रकाश कुराडे, मोहन महाराज शिंदे, किरण येळवंडे, सचिन काळे, सुनील काटे, धनंजय पठारे, डॉक्टर सुनील वाघमारे, राजेश दिवटे, रमेश वहिले, आशिष गोगावले, वंदना आलाट, मनीषा थोरवे, संकेत वाघमारे, राहुल थोरवे, योगेश पगडे, श्रद्धा थोरवे, मनोहर दिवाने, अमित डफळ, साईनाथ तामणे, नितीन ननवरे, किशोर देशपांडे, ज्ञानेश्वर गारकर, प्रदीप तळेकर, धनंजय मुंगसे, परसराम धनवटे, अक्षय पाटील, अजय पवार, सुयोग भालेकर, ज्ञानेश्वर हंद्रे, रोहिदास कदम उपस्थित होते. या रक्तदान व आरोग्य शिबिरासाठी कमलेश हॉस्पिटल, चव्हाण हॉस्पिटल, धारा हॉस्पिटल, सूर्या नेत्रालय तसेच वेदश्री तपोवन यांचे बहुमोल सहकार्य लाभले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख भगवान पोखरकर यांनी रक्तदानाबाबत मार्गदर्शन करून श्री आळंदी धाम सेवा समितीचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अविनाश राळे यांनी, प्रास्ताविक सचिन शिंदे यांनी केले. शशिकांत बाबर यांनी आभार मानले.
आज अ, पितृदिनाच्या निमित्ताने आज राहुल दादांनी अ, आळंदीमध्ये जे रक्तदान शिबिर केलं त्याला यायचा योग आला. मी स्वतः गुजरातवरून वाया पुणे आज इथे रक्तदानासाठी आलो आणि मला इथली व्यवस्था बघून अतिशय आनंद झालाय. आणि महत्वाचं म्हणजे माझ्याबरोबर माझे अ, मित्र कम भाऊ राळे साहेब इथे उपस्थित आहेत. आणि हे जे रक्तदानाचं कार्य आहे पहिल्यापासून, म्हणजे मला स्वतःला सवय आहे की दरवर्षी वाढदिवसाला रक्तदान करतो आणि असे एकोणीस तारीख माझ्या वाढदिवसाची असून आज सोळा तारखेला रक्तदान यांचं अवेलेबल आहे आणि ते करायला भेटलं. आणि असंच आमचं स्वतःच कॉन्ट्रीब्युशन आम्ही देशाच्या ह्याच्यात करू अं, एवढं बोलून धन्यवाद बोलतो. आणि राहुल दादांनी एवढा चांगला कार्यक्रम अरेंज केला त्याबद्दल मी राहुल दादांचे सुद्धा आभार मानतो. Thank you.
आज एकंदरीत इथे येण्याचं प्रयोजन एवढंच की सगळं झाल्यानंतर यावं म्हणजे रक्तदानही करावं लागत नाही आणि कुठली तरी टेस्ट करून आपण घाबरल्यासारखे राहत नाही. समारोपाला येण्याचं कारण असं होतं की दिवसभर झाले राहुल शेठ महाराजांचे पुष्कळसे फोन होते, पण थोडं व्यस्तता असल्यामुळे समारोपाला येणं झालं. परंतु हा घरचा कार्यक्रम आहे, त्यामुळे येणं कंपल्सरी होतं. कार्यक्रम घरचा आहे, घरातच आहे.
हॅलो. मोशीला यायचं गाडी
कार्यक्रम घरचा आहे, घरातच आहे. घरात आहे म्हणजे घरातले आपले या घराचे प्रमुख मोरे काका इथे उपस्थित आहेत, त्यामुळे आपल्या घरीच कार्यक्रम झालेला आहे.
मोशीला मोशीला. हम्म, गाडी कुठे कुठे
आदरणीय राष्ट्रसंत स्वामी गोविंद देवगिरीजी महाराजांच्या संकल्पाच्या आश्रमामध्ये हा कार्यक्रम चालू आहे, त्यामुळे त्याला भगवंताचे आशीर्वाद आहेत.
लवकर ये. हम्म, लवकर.
त्यानंतर आळंदी धाम सेवा समिती, ज्याचे संस्थापक आमचे राहुल शेठ आहे, पुण्यसंकल्प असल्यामुळे करता पण पुण्यवान आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, राहुल शेठ आजची तिथी चांगली आहे.
हो.
आज ज्येष्ठ शुद्ध दशमी आहे, म्हणजे आज गंगा दशहरा आहे. आता एवढे लोकांची संख्या त्यांनी सांगितली की साडेसातशे लोक येऊन गेले, त्याच्यानंतर किती पाचशे लोक अजून, म्हणजे टोटल किती नंबर असेल,
येऊन गेले आणि दोनशे पंच्याहत्तर जणांनी रक्तदान केलं.
दोनशे पंच्याहत्तर जणांनी रक्तदान केलं. म्हणजे गंगा दशहऱ्याला माणसांनी पुण्य काय करावं, तर त्याचं उत्तम उदाहरण राहुल शेठनी ठेवलेलं आहे की ज्या दिवशी भगवान शंकराच्या जटेतून भगवान विष्णूंच्या चरणामधून निघालेली गंगा पृथ्वीवर अवतरते, अशा गंगा दशहऱ्याच्या सुंदर मुहूर्तावर तारीख कुठली असो तिथीनुसार हा पुण्यप्रद दिवस आहे. अशा आणि अशा पुण्य दिवसाला राहुल शेठ तुम्ही जाणून बुजून ती तारीख निवडली का आम्हाला माहीत नाही, परंतु खरंच या तिथीचं सुद्धा सार्थक झालेलं आहे. सन्माननीय शिवसेना उपाध्यक्ष तथा जे फार छान झालं एम पी सी बीचे माणसं आलेले आहेत,
आहे विषय आहे, लक्षात आहे.
सगळेच आहे. मी फक्त जाता जाता कुठल्या कार्यक्रमामध्ये आपला थोडासा मतलब साध्य करून जावा, घरगुती कार्यक्रम आहे. साहेब, काल इंद्रायणी थोडी फेसाळलेली आहे. आम्हाला राहुल शेठच्या उपस्थितीमध्ये आणि उपाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये सर्व ग्रामस्थांकडून, सर्व भाविकांकडून, वारकऱ्यांकडून या कार्यक्रमाचं औचित्य साधून चांगल्या तिथीवर संकल्पावर एवढीच विनंती करतो की सर आता आपण इथे आलेले आहात, पुनश्च कुठल्याही अधिकाऱ्याला बोलायची गरज पडू देऊ नका. राहुल शेठच्या उपस्थितीमध्ये एवढ्या सुंदर मुहूर्तावर विनंती करतो.
नक्कीच.
आणि राहुल शेठ आमचे अत्यंत म्हणजे जवळचे मित्र आहे, उपदेशक आहे. त्यांनी सांगितलेल्या कार्यक्रमामध्ये हजर न राहणं म्हणजे आम्ही असं समजतो की ते वैयक्तिक मैत्रीचं पाप होत जाईल, त्यामुळे या कार्यक्रमाला हजर राहणं अपेक्षित होतं. असेच कार्यक्रम आपण सर्वांसाठी करावेत.
या कार्यक्रमाने म्हणजे परत एक सुंदर पाय पायंडा झाला बरं का. माईक हातात घेतलाय म्हणून बोलायला भेटलाय म्हणून चांगलंच आहे सगळं, परंतु कुठल्याही तिथीचा उत्सव हा आध्यात्मिकतेपेक्षा जनसामान्यांच्या सेवेमधून जाणं हे खरं राजकारण. आता काल काल आम्ही मान्य मुख्यमंत्री आणि मान्य उपमुख्यमंत्री यांच्या बैठकीला हजर होतो. त्यातही आम्हाला एक गोष्ट चांगली अशी जाणून पडली की संप्रदायाचे सगळे लोक एकत्रित येतात आहे, पालखी सोहळा प्रमुख, त्यानंतर प्रमुख विश्वस्त सगळे मानाच्या दिंड्यांचे, आणि तिथे फक्त आणि फक्त आश्वासनांची फेर न ठेवता खरंच कुठे कसली गरज आहे त्यावर तात्काळ उपाय करून राज्य सरकारने, मग ते कुठल्याही पार्टीचं असो बरं का, परंतु जेव्हा राजकारणी व्यक्ती धर्मासोबत चांगला संबंध ठेवतात तेव्हा दोन्हींच्या निमित्ताने वारकरी संप्रदाय आणि समाजाला पुढे जाण्याची जी प्रेरणा मिळते ती खरंच वाखाणण्याजोगती आहे. मान्य माजी आमदारांचा आता मी वॉलपेपर पाहिला, त्यामुळे धन्यवाद. गोरे साहेबांचा वॉलपेपर आहे, फार सुंदर व्यक्तिमत्व होतं ते. मला जास्त काही इथे बोलायचं नाही, पण असंच सांगतो की असे कार्यक्रम वारंवार होत राहावे आणि राहुल शेठ असे कार्यक्रम तुम्ही जेव्हाही कराल तेव्हा फोन जरी नाही केला तरी फक्त तारीख माहिती करून द्या, आम्ही स्वतःहून हजर राहू. आपल्या या संपूर्ण उपक्रमाला अनंतोत्तम शुभेच्छा करतो. एवढे अधिकारी आम्ही आहोत, कारण की आपण ज्या पवित्र भूमीवर, ज्या राष्ट्रसंतांच्या आशीर्वादाने, ज्या राष्ट्रसंतांच्या संकल्पनेने हा कार्यक्रम केलेला आहे, त्यांचा आशीर्वाद आणि अधिकार फार मोठा आहे. तरी पण वाण नको पण गुण पाहिजे म्हणून आमच्याही तर्फे छोट्याशा शुभेच्छा असाव्या आणि आपण अशा संतांच्या संगतीत आहात, त्यामुळे आपल्याकडून असे पुण्यप्रद कार्यक्रम अशाच पवित्र भूमीवर नेहमी होत राहतील. आमच्याकडून अनंतोत्तम शुभेच्छा. त्याही उपर वाघमारे साहेब आमच्याहीकडून काही सेवा लागेल तर अगदी हक्काने आम्हाला सांगण्यात यावी एवढी आपल्या चरणी विनंती. ज्ञानेश्वर भगवान विष्णू राम कृष्ण हरी.